नमस्कार. आज आपण एका अशा प्रश्नाबद्दल बोलणार आहोत जो सध्या खूप चर्चेत आहे. राज्यपालांचं अभिभाषण ही फक्त एक निरर्थक औपचारिकता आहे की मग इथे काही घटनात्मक मर्यादा ओलांडल्या जात आहेत? सध्या जो वाद पेटलाय ना, त्याच्या अगदी मुळाशी जाऊन आपण हे सगळं समजून घेणार आहोत. जरा विचार करा, अशी कोणती परिस्थिती निर्माण होऊ शकते की राज्याचे राज्यपाल विधानसभेत स्वतःच्याच अभिभाषणातून उठून निघून जातात? हा एक साधा प्रश्न वाटत असला तरी याच प्रश्नाभोवती आजची सगळी चर्चा फिरणार आहे. तर मग नक्की झालं काय? ही जी एक लक्ष्मणरेषा आहे ती नेमकी कुठे आणि कशी ओलांडली गेली? चला, थेट त्या घटनांवरच एक नजर टाकूया. आता बघा, ही गोष्ट आहे दोन राज्यांची. तामिळनाडूमध्ये काय झालं तर राज्यपाल आर एन रवी यांनी सरकारने मंजूर केलेलं भाषण वाचायला घेतलं, पण मधले काही भाग त्यांनी वाचायचेच नाकारले. आणि इतकंच नाही तर ते थेट सभागृहातून निघून गेले. आणि हो, हे काही एकदाच नाही झालं, गेल्या तीन वर्षात असं अनेकदा घडलंय. आता दुसरीकडे केरळमध्ये बघा, राज्यपाल यांनी भाषणातले काही मुद्दे तर वगळलेच, पण वरून स्वतःचे काही विचारही त्यात जोडले. साहजिकच मुख्यमंत्री पिनराई विजयन यांनी यावर जोरदार आक्षेप घेतला. ह्या सगळ्या घटना बघितल्यावर साहजिकच एक प्रश्न मनात येतो की मग राज्यपालांची नेमकी भूमिका तरी काय असते? याबद्दल नियम काय सांगतात, परंपरा काय आहे? तर हे राज्यपालांचं अभिभाषण म्हणजे घटनात्मक परंपरा आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर निवडून आलेलं राज्य सरकार एक भाषण तयार करतं. या भाषणात सरकारची धोरणं काय आहेत, पुढच्या वर्षभरात ते कायदेविषयक काय काम करणार आहेत याचा सगळा अजेंडा असतो आणि हे भाषण वाचून दाखवण्याचं काम राज्यपाल करतात. या भूमिकेबद्दल ना भारताचे माजी राष्ट्रपती आर व्यंकटरमण यांनी अगदी जबरदस्त वाक्य म्हटले. ते म्हणाले होते, राज्यपाल हे सरकारचे मुखपत्र असतात. म्हणजे त्यांचं काम निवडून आलेल्या सरकारचा आवाज लोकांपर्यंत पोहोचवणं आहे, स्वतःचा नाही. अगदी स्पष्ट आहे, नाही का? या परंपरेमागे काही अलिखित पण खूप महत्वाचे नियम आहेत. पहिला नियम, राज्यपालांचं मुख्य कर्तव्य म्हणजे सरकारने दिलेलं भाषण वाचणं. दुसरा, त्या भाषणात स्वतः कोणताही बदल करायचा नाही, जसं लिहिलंय तसंच वाचायचं. आणि तिसरा, सगळ्यात महत्वाचा म्हणजे अभिभाषणात स्वतःची मतं किंवा विचार अजिबात मांडायचे नाहीत. आणि तुम्हाला माहिती आहे ही परंपरा आपण कुठून घेतली आहे? तर ब्रिटिशांकडून. तिथे आजही राजा किंवा राणी निवडून आलेल्या सरकारने तयार केलेलं भाषण कोणताही बदल न करता जसं आहे तसं वाचतात. म्हणजे या सगळ्याच्या मुळाशी एक साधं सोपं तत्व आहे. लोकशाहीमध्ये एक नियुक्त अधिकारी म्हणजे राज्यपाल लोकांच्या मताने निवडून आलेल्या सरकारचा आवाज दाबू शकत नाही, हेच या परंपरेचं खरं सार आहे.
हे समजायला ना एक एकदम सोपं उदाहरण घेऊया. समजा वर्गातल्या मॉनिटरला शिक्षकांनी लिहिलेलं एक भाषण वाचायला दिलंय. आता मॉनिटरचं काम काय? फक्त तो संदेश सगळ्यांपर्यंत पोचवणं. तो त्यात बदल करू शकत नाही किंवा स्वतःचे विचार मांडू शकत नाही. राज्यपालांची भूमिका अगदी अशीच अपेक्षित आहे. आणि आता या सगळ्या प्रकरणानंतर एक नवीनच चर्चा सुरू झाली आहे की ही इतकी जुनी परंपरा आता बदलण्याची वेळ आली आहे का? या वादात सर्वात थेट भूमिका कोणी घेतली असेल तर ते आहेत तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टालिन. त्यांचं म्हणणं तर स्पष्ट आहे, राज्यपालांचं अभिभाषणच रद्द करून टाका. आणि गंमत म्हणजे ही काही आजची नवीन मागणी नाहीये. जवळपास पस्तीस वर्षांपूर्वी माजी राष्ट्रपती आर व्यंकटरमन यांनी स्वतःच या प्रथेला ब्रिटिश काळातून आलेली एक अर्थहीन औपचारिकता म्हटलं होतं. त्यांच्या मते आजच्या काळात त्याला काहीच अर्थ उरलेला नाही. पण आपली घटना याबद्दल काय म्हणते हे बघणं खूप इंटरेस्टिंग आहे. बघा, कलम सत्याऐंशी आणि एकशे शहात्तर नुसार राज्यपालांना विशेष अभिभाषण करणं बंधनकारक आहे. याच कलमांमुळे ही परंपरा चालत आली आहे. पण त्याचवेळी कलम शहाऐंशी आणि एकशे पंच्याहत्तर त्यांना कधीही विधानसभेला संबोधित करण्याचा अधिकार सुद्धा देतात. याचा अर्थ काय होतो माहितीये? की हे बंधनकारक अभिभाषण रद्द जरी केलं तरी राज्यपाल गप्प बसणार नाहीत. त्यांना त्यांचा म्हणणं मांडण्याचा अधिकार घटनेने आधीच दिलेला आहे. तर मग ह्या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकायला हवं? याचं सार काय आहे? या सगळ्यामधून काही गोष्टी अगदी स्पष्ट होतात. पहिली गोष्ट म्हणजे राज्यपालांनी स्वतःला निवडून आलेल्या सरकारपेक्षा श्रेष्ठ समजू नये. दुसरी, त्यांची प्रत्येक कृती ही घटनेच्या चौकटीतच असायला हवी. तिसरी, त्यांचं काम राजकारण करणं नाही तर लोकशाही परंपरा जपणं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लोकांनी निवडून दिलेल्या संस्थेच्या जनादेशाचा आदर करणं हे त्यांच्या पदाचं मूळ कर्तव्य आहे. म्हणूनच शेवटी हा एकच प्रश्न उरतो आणि तो विचार करण्यासारखा आहे. राज्यपालांच्या अभिभाषणाची ही परंपरा आपल्या लोकशाहीचा एक महत्त्वाचा आधारस्तंभ आहे की फक्त भूतकाळातून आलेली एक अर्थहीन औपचारिकता?